नमस्कार मैत्रिणींनो, तर आपले ब्लाऊज झालेले आहे पूर्ण शिवून. तर हे बघा, पूर्ण आपलं टार्गेट पूर्ण झालेलं आहे आणि घेतलेली ऑर्डर पूर्ण झालेली आहे आज. हा एक ब्लाऊज आणि हा ब्लाऊज वर्कच्या साडीवरती त्याने वेगळा ब्लाऊज आणला होता आणि त्याच्या बाहीचं हे वर्क काढून ह्या बाहीवरती जॉईंट केलं. हा ब्लाऊज असा शिवला. आणि हा जो ब्लाऊज आहे तर याला ही अशी बाही घेतली बघा, अशी पपई घेतली ही अशी, आणि बॅक साईडला असा याचा असा बॅक नेक असा घेतलेला आहे. हे ब्लाऊजची अशी डिझाईन घेतली. याची काही नाही, अशी पंचकोनीच आहे, फक्त पायपिंग केली त्याला ग्रीन कलरची. हे बघा, हे ब्लाऊजचं पण असं उरला होता थोडासा काठ, तर तो असा इथं जॉईंट करून याची अशी डिझाईन बनवली. हे ब्लाऊजची पण त्याच्या काठापासून अशी डिझाईन बनवली. आणि हा जो आहे तर हा सिंपलच आहे, राऊंडमध्ये नेक घेतलेला आहे याचा. हा जो आहे तर हा पण सिंपलमध्येच आहे, याचा पण राऊंडमध्येच नेक आहे. हा जो आहे तर हा असा डिझाईनमध्ये थोडीशी याला अशी काट उरलेले काठ होते त्याच्यापासून अशी डिझाईन बनवली. आणि याला पण अशी डिझाईन बनवली, ही पण काठापासूनच बनवलेली आहे डिझाईन. आणि हा जो आहे तर हा सिंपलच आहे साधा ब्लाऊज, तर याचा पण राऊंडमध्ये नेक घेतलेला आहे. हा पण काठाच्या साडीवरचाच आहे, पण याचा पण नेक मी राऊंडमध्येच घेतलेला आहे. हा जो आहे तर हा काट कॉटनच्या साडीवरचा आहे, तर याला मी अशी गोल्डन कलरची पायपिंग केलेली आहे. आणि हा जो आहे तर हा पण सिंपलच आहे, तर हा पण राऊंडमध्येच आहे याचा नेक पण. हा जो आहे तर याची अशी डिझाईन बनवली, याची पण मी अशी डिझाईन बनवली हे ब्लाऊजची पण.
आणि हे ब्लाऊजचा अशी डिझाईन बनवली बघा. हे पण काठापासून आणि साडीच्या कपड्यापासून बनवली. आणि याला अशी जी ही पायपिंग जी आहे ही गोल्डन कलरची पायपिंग केली त्याला. आणि हा जो ब्लाऊज आहे तर याला मी असं साडीच्या कपड्याचंच असं हे बो बनवला असा आणि हा इथं पॅच केला आणि राऊंडमध्येच नेक घेतला. आणि हा एक ब्लाऊज आहे, हा पैठणीवरचा ब्लाऊज आहे, तर याचा पण मी असाच नेक बनवला आणि गोल्डन कलरची पायपिंग लावली आहे त्याला. तर हा पूर्ण ब्लाऊज माझे शिवून झालेले आहे. तर माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटद्वारे कळवा. आणि जर का तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.